नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कॅल्शियम, आयर्न आणि प्रोटीनयुक्त अशी kharik powder घरच्या घरी कशी बनवायची.
लहान
लहान मुलांना खारीक जी आहे ती डायरेक्टली चावून खाता येत नाही, त्यामुळे दुधामध्ये शिजवून तुम्ही ही पावडर मुलांना देऊ शकता. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये खारीक जी आहे ती थोडीशी नरम झालेली असते, तरीसुद्धा आपल्याला ही पावडर उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तीनही ऋतूंमध्ये बिना झंझट अगदी झटपट बनवायची असेल तर तुम्ही या पद्धतीने kharik powder बनवू शकता. आपल्याला खारीक सुरुवातीला छान स्वच्छ अशी ओल्या कपड्याने छान पुसून घ्यायची, जेणेकरून यावरची पूर्ण धूळ जी आहे निघून जाते आणि त्यानंतर या खारीकला फोडून घ्यायचं आहे. तर या फोडण्यासाठी मी खलबत्ता वापरलेला आहे. प्रत्येक खारीक जी आहे ती खलबत्त्यामध्ये टाकून व्यवस्थित फुटली जाते, त्यामधल्या बिया सेपरेट करता येतात आणि तशा पद्धतीनेच आपल्याला सगळ्या खारका ज्या आहेत फोडून घ्यायच्या आहेत आणि फोडलेल्या खारकांमधल्या बिया वेगळ्या करून खारीकची पावडर तयार करायची आहे.
या
तर या खारीक पावडरसाठी आपल्याला फार जास्त वेळ द्यावा लागत नाही, अगदी सोपी अशी प्रोसेस आहे. आणि या स्टेप्स वापरून जर तुम्ही kharik powder बनवली तर 5 ते 10 मिनिटांमध्ये भरपूर kharik powder तयार होते. आता पावसाळ्यामध्ये सुद्धा मला kharik powder बनवायची होती आणि या ट्रिकने मी ही बनवली तर अगदी झटपट अशी ही तयार झाली आणि वेळ सुद्धा खूप कमी लागलेला आहे.
जे आहेत
त्या मी फोडून घेते, तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कुठल्या गावातून बघत आहात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओच्या शेवटी पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. इथे मी बाकीच्या खारीक ज्या आहेत त्या अशा फोडून ठेवलेल्या आहेत साईडला, तर त्याच मी घेतलेल्या आहेत, सेम पद्धतीने फोडलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये. त्याचं देठ आणि बिया मात्र वेगळ्या करायच्यात आणि त्यानंतर आपल्याला ही खारीक जी आहे ती अशी काढून घ्यायची बाउलमध्ये. बघू शकता इथे मी एक बाउल जो आहे मोठा, तर त्या बाउलचा वापर केलेला आहे आणि त्यामध्ये ह्या खारीकला मी काढलेला आहे.
कढाई
मध्ये ही खारीक घालायची आणि अशी छान भाजून घ्यायची आहे आणि ड्राय होईपर्यंत खारीक भाजायची आहे. सुरुवातीला नरम झाल्यासारखी होते, कारण गरम याला वाफ लागल्यानंतर किंवा गरम कढाईमध्ये आपण याला भाजत असल्यामुळे थोडीशी नरम झाल्यासारखी होते, पण जेव्हा तुम्ही याला पूर्ण थंड करता नंतर त्यानंतर ही खारीक जी आहे ती खूप छान अशी ड्राय झालेली आपल्याला दिसते आणि त्या ड्राय खारकेपासून आपण छान पावडर बनवू शकतो. ही ट्रिकसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा मग तुम्हाला जर ही भाजायला आणि थंड करायला वेळ खाऊ काम वाटत असेल तर तुम्ही एका डब्यामध्ये भरून ही खारीक जी आहे फोडलेली ती ठेवून द्यायची आहे फ्रीजमध्ये आणि त्यानंतर आपल्याला एक 4 ते 5 तास ही खारीक थंड अशी झाल्यानंतर अगदी छान कडक होते आणि त्यानंतर हवाबंद डब्यातून ती बाहेर काढायची आणि नंतर लगेच मिक्सरला फिरवून घ्यायची. ती सुद्धा ट्रिक याच पद्धतीने आहे, त्यामुळे तुम्ही दोनही ट्रिकचा वापर करून ही kharik powder बनवू शकता.
मिक्सरला फिरवल्यानंतर खारीक पावडरची पावडर जी आहे ती अगदी फाईन तयार होते आणि झालीच नाही तर तुम्ही 2 वेळेस मिक्सरला फिरवून घेऊ शकता. शक्यतो आपल्याला असं मिक्सरला फिरवण्यासाठी छोटं भांडं जे असतं मिक्सरचं ते वापरायचं आहे, म्हणजे ज्या त्यामध्ये ब्लेड्स असतात तर त्या खूप धारदार आणि झिकझाकच्या असल्यामुळे पटकन kharik powder बारीक होते आणि त्याला आपण असं व्यवस्थित चाळणीतून छान असं चाळून घ्यायचे आणि फाईन पावडर खाली पडते. त्यानंतर जी ड्राय आणि थोडीशी जाडसर पावडर असते तर ती पूर्ण चाळणीवरती राहिलेली आहे, तर ती पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून त्याची पावडर बनवायची आहे आणि नंतर या पद्धतीने त्याला चाळून घ्यायचे. तर ही ड्राय झालेली पावडर मी पुन्हा चाळून घेतली आणि फायनली आपली इथे पावडर जी आहे ती सगळी तयार करून घेतलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.